बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. पीक विमा जीबीएस बाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. कृष्णा कोयना उपसा सिंचन योजनेअंतर्गत म्हैसाळ उपसा सिंचन योजनेसाठी सौर ऊर्जा प्रकल्प उभारणं तसंच योजनेची ऊर्जा व कार्यक्षमता सुधारण्यासाठी प्रशासकीय मान्यता प्रदान करण्याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. त्याबरोबरच अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स करता एकूण तीनशे शेहेचाळीस नवीन पदं निर्माण करायला त्याच्या खर्चाला मान्यता देण्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तर महत्त्वाचं म्हणजे डान्स बार मधील अश्लील नृत्यांवर प्रतिबंध घालण्याबाबत, त्यात काम करणाऱ्या महिलांची सुरक्षा करण्याबाबत अधिनियम दोन हजार सोळा मध्ये सुधारणा करण्याबाबत चर्चा आहे. तर कारवाईच्या टांगत्या तलवारीवर मुंडेंनी मोठी कारवाई केली. राज्य मंत्रिमंडळाची ही बैठक आहे. धनंजय मुंडेंची मात्र याला दांडी आहे. तर आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, मात्र या बैठकीला धनंजय मुंडेंनी दांडी मारल्याचं पाहायला मिळतंय. कारवाईच्या टांगत्या तलवारीमुळे मुंडेंची गैरहजेरी आहे का असा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. तर राज्य मंत्रिमंडळाची बैठकीला सुरुवात झाली आणि त्यातच धनंजय मुंडे यांनी मात्र दांडी मारल्याचं चित्र सध्या पाहायला मिळतंय. तर सरपंच संतोष देशमुख हत्येप्रकरणी, खंडणी प्रकरणी धनंजय मुंडे यांचं सातत्यानं नाव घेतलं जात होतं. विरोधकांकडून देखील त्यांच्यावरती आरोप केले जात होते आणि यातच धनंजय मुंडेंनी आता या मंत्रिमंडळाच्या बैठकीला सध्या दांडी मारल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यामुळे धनंजय मुंडेंनी कारवाईच्या टांगत्या तलवारीमुळे गैरहजेरी असेल का अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात रंगल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या संदर्भात राष्ट्रवादीकडून किंवा धनंजय मुंडेंकडून कुठलंही स्पष्टीकरण आलेलं नाहीये. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत यांच्याकडून. चेतन, राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, मात्र धनंजय मुंडेंनी दांडी मारली आहे, काय अधिक माहिती?
अंकिता, आपण पाहतो आहे आज खरं तर बारा वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक जी आहे ती पार पडणार होती, मात्र या बैठकीला थोडा विलंब झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर Shiv Sena Eknath Shinde यांची असेल किंवा राष्ट्रवादी Congress पक्ष असेल Ajit Pawar यांचा, या दोन्ही पक्षांकडून खरं तर प्री कॅबिनेट मीटिंग जी आहे ती घेण्यात आली होती आणि या दोन्ही पक्षांचे जे प्रमुख कॅबिनेट नेते आहेत म्हणजेच मंत्री मंत्री महोदय आहेत ते या बैठकीला उपस्थित राहिले होते. आणि आपण जर पाहिलं तर राष्ट्रवादीची जी प्री कॅबिनेट झालेली आहे. यामध्ये देखील धनंजय मुंडे जे सध्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत ते अनु अनुपस्थितीत राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पाहायला गेलं तर मागची म्हणजे अकरा अकरा फेब्रुवारीला जी मंत्रिमंडळाची बैठक झाली होती या बैठकीला देखील धनंजय मुंडे जे आहेत ते अनुपस्थित होते आणि आजची जी बैठक होणार आहे, आज खरं तर मंत्रिमंडळाची बैठक एकीकडे पार पडणार आहे तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा प-, प्रदेश कार्यालयामध्ये जनता दरबार देखील पार पडणार होता. मात्र या दोन्ही ठिकाणी धनंजय मुंडे यांनी गैरहजेरी लावलेली आहे. त्यामुळे कुठेतरी आता चर्चांना उधाण आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकीकडे आज सकाळी सुप्रिया सुळे ज्या खासदार आहेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या, त्यांनी बीडमध्ये जाऊन एकंदरीत देशमुख कुटुंबीय असेल किंवा मुंडे कुटुंबीय असेल यांची भेट घेतली होती आणि त्यानंतर कुठेतरी आरोप जे आहेत ते देखील धनंजय मुंडे यांच्यावर करण्यात आले होते. खरं तर अंजली दमानिया असतील, करुणा मुंडे असतील किंवा विरोधी पक्ष असेल, हे सर्व जे आहेत ते कुठेतरी धनंजय मुंडे यांची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांचा राजीनामा जो आहे तो सातत्यानं मागितला जातोय. कुठेतरी ह्याचं कारण हे कारण आहे का धनंजय मुंडे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत गैरहजर राहिलेत, हे देखील पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र ज्या वेळेला आपण धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाशी संपर्क साधला होता त्यावेळेला त्यांच्या कार्यालयाकडून असं म्हटलं गेलेलं आहे की मेडिकल रिझन आहे. आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी धनंजय मुंडे यांच्या डोळ्यावर खरं तर शस्त्रक्रिया करण्यात आली होती आणि याचंच कारण जे आहे ते आता धनंजय मुंडे यांच्या कार्यालयाकडून पुढे केलं जातं आहे. अंकिता.
निश्चित चेतन, त्यामुळे एकंदरीतच आता या संदर्भात राष्ट्रवादीकडून किंवा धनंजय मुंडे यांच्याकडून नेमकं काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.